आज आपण बनवणार आहे शेव भाजी. ही आपली शेव आहे. आता आपण शेवसाठी वाटण करायचं आहे, तर त्यासाठी थोडासा खोबरा, त्याला ब्राऊन कलरचा आपण भाजून घेऊया. आता आपल्या इकडे खोबरा तर झालं आहे भाजून. आता आपण कांदा, त्याच्यामध्ये आपले आलं लसूण हे थोडंसं आपण ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपण कांदा भाजतोय. कांदा भाजता असं त्याच्यात आपण टॅमॅटो पण टाकणार आहे. हे आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आपला कांदा वगैरे थोडं शिजलेलं आहे, अजून थोडंसं शिजवायचं आपल्याला, मग त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि 2 ते 3 सेकंदासाठी आपण असंच शिजवून देऊया त्याला. आपण थोडं ते झाकण काढून घेऊया. व्यवस्थित शिजून झालेलं आहे ते. गॅस खाली बंद केलं आहे. आता आपण या खोबऱ्यामध्ये हे सर्व काढून घेऊया. आणि आता आपण वाटण जे भाजलेलं होतं ना टॅमॅटो वगैरे, त्याच्यात आपण व्यवस्थित बिना पाण्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊया. इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. इकडे कढई ठेवले, त्याला थोडं तेल जास्त लागतं म्हणून आपण तेल जास्त थोडंसं टाकूया याच्यामध्ये. आपण कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, याला व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. कांदा व्यवस्थित आपला ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्याच्यात आपण ही जी पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया. त्याला तेल येईपर्यंत अजून आपण थोडा वेळ परतून घेऊया. हळूहळू तेल सुटतंय त्याला. आपला व्यवस्थित जे वाटलेलं होतं ते व्यवस्थित तेल सुटलेलं आहे त्याला. त्याच्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकून घेऊया. 1 चमचा आपण धनिया पावडर टाकलं, मिरची पावडर आणि आपला साठवणीतला मसाला, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं आपण टाकायचं. जिरा पावडर. खाली जळायला नको म्हणून आपण कमीत कमी 1 कप पाणी टाकून घेऊया याच्यात. गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकू नका.
आपले मसाले सगळे व्यवस्थित शिजून झालेले आहेत. छानपैकी तेल पण सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा काळा मसाला टाकूया. 1 चमचा काळा मसाला टाकला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं सार बनवायचं आहे तेवढं पाणी ओतायचं. शेवयाच्या भाजीसाठी जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढं आपण गरम पाणी ओतायचं. तर आपण पाणी जेवढं पाहिजे आपल्या शेवयांमध्ये जेवढं पाणी मुरणार आहे तेवढं आपल्याला रस्सा जेवढा पाहिजे ना तेवढं आपण अंदाजे पाणी टाकून घ्यायचं. मस्त वास सुटलं ते. आणि आपली ही शेव आता थोडीशी मोठी आहे, तिला आपण थोडंसं बारीक करून घेऊया. रश्याला व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं म्हणजे आपल्या शेवमध्ये मीठ असतं म्हणून याच्यात आपण थोडंसं कमीच टाकणार आहे मीठ. नंतर वरून शेव टाकूया. मस्त की आपलं शिजलेलं आहे. तुम्हाला जर जास्त शेव शिजवायची असेल तर थोडा वेळ ठेवू शकता आणि कमी जर शिजवायची असेल तर लगेच टाकून आपण बंद करायचं गॅस. कोथिंबीर टाकली वरती.